भाजप पक्षाने रामभाऊ म्हाळगींची आठवण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक ते लोकप्रतिनिधींचा आदर्श म्हणजे रामभाऊ म्हाळगी. खऱ्या अर्थानं रामभाऊ म्हाळगी कोण होते, ते राजकारणात कसे आले, त्यांचं जीवन परिचय काय, हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. रामचंद्र काशीनाथ म्हाळगी उर्फ रामभाऊ म्हाळगी हे RSSचे प्रचारक होते. साधारणपणे 1952-53च्या दशकात ते राजकारणात आले. भारतीय संघ अर्थात आत्ताचे भाजप पक्ष या संघटनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. भारतीय जनसंघाच्या प्रचारासाठी, संघटनात्मक बांधणीसाठी त्यांनी महाराष्ट्रभर दौरा केला. हा महाराष्ट्रभर दौरा करत असताना अनेक अडचणी त्यांच्यासमोर आल्या, पण त्या सगळ्या अडचणीवर मात करून त्यांनी स्टार प्रचारक असेल, संघटना बांधणी असेल, गावोगावी संघटना स्थापन करणं हे त्यांनी केलं. रामभाऊ म्हाळगी यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील कुडूस गावातला. त्यांचे प्राथमिक शिक्षण जन्मगावी कुडूस तर माध्यमिक शिक्षण पुण्यात झाले. रामभाऊ हे विद्यार्थी दशेत राष्ट्रीय संघ स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. मद्रास व सोलापूर एक संघ प्रचारक म्हणून त्यांनी काम पाहिलं. सार्वजनिक जीवनाला एका अर्थाने प्रारंभ झाला आणि त्यांनी गोवा विमोचन समितीच्या कार्यकारिणी सदस्य, सचिव तसंच संयुक्त महाराष्ट्र समितीच्या काउन्सिलिंग सदस्य आणि महाराष्ट्र दुष्काळ निवारण समितीच्या सदस्यपदी काम पाहिलं. खऱ्या अर्थानं 3 वेळा जनसंघाची आमदारकीचं पद हे निवडून जाणारे रामभाऊ एकमेव. जनसंघाच्या स्थापना झाल्यावर महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणारे ते पहिले आमदार होते. पुढे ते आपल्या कार्याच्या जोरावर जनसंघाचे प्रदेशाध्यक्ष बनले. त्यांच्या जडणघडणीत संघाच्या मुशीत झाले. त्यांच्यावर विद्यार्थी दशेत संघाचे संस्कार घडले. महाराष्ट्रात संघाची विचारसरणी रुजवण्यात रामभाऊ म्हाळगींचा सिंहाचा वाटा होता. त्यांच्या ठाई असलेली अभ्यासवृत्ती, सुसंस्कृतपणा, त्यांच्या साधेपणामुळे त्यांना जनसंघाचे द्रोणाचार्य म्हणून ओळखले जायचे. 70च्या दशकात जनसंघाचे केवळ 4च आमदार विधानसभेत होते, त्यामध्ये रामभाऊ म्हाळगी यांचा समावेश होता. जनसंघाचे 4 आमदार जरी विधानसभेत असले तरी रामभाऊ म्हाळगी यांच्या भाषणामुळे विधानसभा नेहमी दबदबा होत असायची. त्यांचा आदर असायचा, त्यांचं भाषण विधानसभेचे सर्व सदस्य ऐकायचे आणि त्यावेळेला सभागृह पूर्ण शांत असायचा. कुशल संसदपटू म्हणून त्यांचा आजही नामोल्लेख केला जातो, कारण संघ प्रचारक म्हणून रामभाऊ म्हाळगी यांना ओळखलं जायचं. 1957, 67 आणि 1972 या तिन्ही वेळेला ते महाराष्ट्रातल्या विधानसभेत आमदार म्हणून गेले. 1977 आणि 1980च्या झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते ठाणे मतदारसंघातून लोकसभेचे खासदार म्हणून निवडून गेले. यामध्ये रेल्वे मार्शल संघटनेचे उपाध्यक्ष, पुणे बार काउन्सिलिंगचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. खऱ्या अर्थानं आज रामभाऊ म्हाळगी असते तर भारतीय संघाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं काम प्रचारामध्ये मोठं होतं, त्यांचे विचार मोठे होते. म्हणूनच आज रामभाऊ म्हाळगींचं स्मरण आणि भाजप पक्ष या अनेक गोष्टी एकमेकाला आधारित निगडीत असल्या तरी त्यांचं स्मरण व्हावं म्हणून राजकीय कथाच्या माध्यमातून आम्ही हा व्हिडिओ प्रसिद्ध करतोय. उद्या आम्ही काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाला उभारी देणार नेता यांचा विषय प्रसारित करतोय. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.